आपण आज चाललो आहोत डहाणूला, डहाणू रोडला महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललो आहोत. तर अंबे माते की, मुंबादेवी माते की, डहाणूच्या महालक्ष्मी माते की.
जय.
आपण आता डहाणू रोड स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि बघा अशा रीतीने इथे ॲडजस्ट करून बसावं लागतं. आणि इथे बघा अशी गावठी भाजी वगैरे घेऊन बसतात. परत बघा पेरू वगैरे केवढे मोठे मोठे पेरू वगैरे आहेत. या ठिकाणी ना आपल्याला ओटी वगैरेचं सामान वगैरे मिळतं. या साईडला परत बघा आपल्याला पेढे वगैरे हवे असतील, परत इथे पण ओटीचं वगैरे सामान मिळतं. कशी चव? चांगली चव?
अजून मागवायचं आता.
हां, मग आवडली ना चव? तिसरा वडापाव. बघा वरती माहिती भारी दिली आहे, कुठलेही असू दे तुमचे गाव या खावा वडापाव. जानकीच्या खालीच आहे बघा पेढ्यांचं दुकान आहे यांचं. तुम्हाला डिस्काउंट करून देतील थोडंफार. बघा अशा तुम्हाला गावठी भाज्या वगैरे मिळतील या साईडला, शेंगा वगैरे तिकडे बघा.
पकड जरा.
आमची सोना कशी बॅग घेऊन चालली आहे. सोन्या इथे बघ सोन्या हे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन धोनी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धोनी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर सर्वात पहिलं तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आपण आज चाललो आहोत डहाणूला, डहाणू रोडला महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललो आहोत. तर आमच्यासोबत आज आहे बायकोची बहीण आणि तिची पोरगी.
माझी बहीण आहे.
हे हाय करा. तर या जर्नीमध्ये आज तुम्हाला देवीचे दर्शन दिसणार आहे. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया सर्वात पहिलं तर. आणि दुसरी गोष्ट तसं बघायला गेलं तर आता मार्गशीर्ष महिना आता संपायला झालेला आहे. आज किती तारीख आहे?
आज 1 तारीख.
आज 1 तारीख आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता बरेच जण devi darshan करतात. तर आम्ही सुद्धा बोललो की एक देवीचे दर्शन होऊन जाऊ दे. तर देवीच्या दर्शनाला चाललेलो होतो आम्ही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही सोबत राहा आमच्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माते की, अंबे माते की, मुंबादेवी माते की, डहाणूच्या महालक्ष्मी माते की.
जय. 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 जय.
तर आपण अर्ध्या प्रवासापर्यंत आता पोहोचलेलो आहोत वसई रोडपर्यंत. आता आपल्याला अजून नाही म्हटलं तरी अजून 2 तास लागतील पोचायला. आणि मगाशी मी बोललो नाही, शुभ सकाळ सगळ्यांना. सर्वात पहिलं तर बाहेर पूर्ण अंधार दिसतोय. आता आपण बहुतेक अजून वेळ लागेल पोचायला, तर बघत राहा व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळचा मस्त असं थंड वातावरण बघा, धुकं धुकं दिसत असतील सगळीकडे. ट्रेनचा प्रवास.
बघा सकाळी सकाळी मस्त आपले सूर्यदेव प्रकट झालेले आहेत आणि आपण आता डहाणू स्टेशनला आता जस्ट 5 ते 10 मिनिटात पोहोचतोय. आपण आता डहाणू रोड स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि इथून आपली जर्नी बघूया. आता समोर आलाय डहाणू रोड. तर आपण आता विचारलं की डहाणू रोड पश्चिमेपासून आपल्याला थोडे पैसे चार्जेस कमी आहेत, तिकडून 50 रुपये शेअरिंग आहे. आणि पूर्वेवरनं जर गेला तर तुम्ही तर तुम्हाला पूर्वेवरनं 80 रुपये पर पर्सन तिकीट शेअरिंग आहे. तर पार्टी तुम्ही माझ्या बघू शकता, डहाणू रोड स्टेशन आहे, त्याच्या समोरच आपल्याला लगत चालतच जायचं आहे. पुढे सर्कल आहे, त्या सर्कल हा बघा समोर सर्कल आहे ना, इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. इथून आपल्याला आता आहेत बऱ्याच, म्हणजे बघा अशा प्रकारची मॅजिक करून गाडी असते. आपल्याला लेफ्ट मारलात की या गाडीने तुम्हाला 50 रुपये पर सीट आहे. बघा अशा रीतीने इथे ॲडजस्ट करून बसावं लागतं आणि पर पर्सन 50 रुपये तिकीट आहे. आणि तुम्हाला इथून वेस्टवरूनच मिळेल प्रॉपर, इथे स्टँड आहे मॅजिकचं, इकडून तुम्हाला मिळून जाईल महालक्ष्मीसाठी. काय पाठीमागे बसले दोघं जण ॲडजस्ट करून.
आपला डहाणू स्टेशनपासून ते महालक्ष्मी मंदिराचा प्रवास सुरू झालेला आहे. या प्रवासाला आपल्याला टोटल 40 ते 45 मिनिटे लागतात. हे श्री महालक्ष्मी मंदिर डहाणू हे महाराष्ट्रातील जुन्या मंदिरांपैकी एक आहे, ज्याची स्थापना जव्हार संस्थानाचे प्रथम शासक महाराज जयबाजीराव मुकणे यांनी इसवी सन 1306मध्ये केली होती. हे मंदिर अत्यंत सुंदर, आकर्षक असून यावर महाराष्ट्र आणि गुजरातमधील लाखो भाविकांची आस्था आहे. सद्यस्थितीत हे मंदिर महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्याच्या डहाणू शहरात आहे. आपण आता मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. मंदिराच्या पायथ्याशी तुम्ही बघितलं असाल की जसं आपल्याला डहाणू स्टेशनजवळ टाटा मॅजिक गाड्या असतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला डहाणू स्टेशनला परत येण्यासाठी टाटा मॅजिक गाडी असतात.
इकडे समोर पे अँड पार्किंग पण आहे आणि प्रत्येक पार्किंगचे ते चार्जेस दिलेले आहेत. बघा समोर ते चार्जेस दिलेले आहेत, कुठल्या कुठल्या पार्किंग म्हणजे कुठल्या कुठल्या गाडीसाठी एवढे चार्जेस आहेत इकडे दिलेले आहेत. आणि इकडे समोर तुम्ही तुमच्या गाड्या वगैरे पार्क करू शकता. जर तुमची प्रायव्हेट गाडी असेल ना तर इकडे तुम्ही पार्किंग वगैरे करू शकता. साईडला बघा चष्मे वगैरे, लहान मुलांच्या खेळणी वगैरे पण इथे आहे. हे बघा या साईडला खेळणी वगैरे आहे आणि या साईडला आपल्याला काय नाश्ता वगैरे करायचा आहे तर नाश्ता वगैरे करू शकतो. हे मार्केट आहे खाली, इकडे मंदिराच्या दिशेला जाताना खाली तुम्हाला मार्केट लागेल. इकडे बऱ्याच प्रकारच्या खेळणी, परत बॅग वगैरे काही ना काही घेऊ शकतो आपण.
इथे बघा अशी गावठी भाजी वगैरे घेऊन बसतात. परत बघा पेरू वगैरे केवढे मोठे मोठे पेरू वगैरे आहेत. बघा, गावठी भाजी आहे तिकडे सगळ्या. ते देवींचे फोटो वगैरे फ्रेम वगैरे मिळतील इथे या साईडला. धागे वगैरे हवे असतील, देवीचे फोटो वगैरे काय सिंदूर वगैरे सगळे इथे मिळेल. प्रसाद वगैरे पण आहे इथे. इथे पण बघा बॅग वगैरे बरंच काही आहे इकडे. इथे पण देवीसाठी प्रसाद वगैरे पण मिळेल आपल्याला इकडे. परत कंदी पेढे वगैरे वगैरे सगळं आहे इथे. बघितलं तर आपण जास्त करून फळं वगैरे पण आहेत त्या साईडला, सगळी फळं वगैरे जास्त दिसतील तुम्हाला. गावठी फळं वगैरे मग पुष्कळ इथे. पेरूच जास्त आहे, पेरू, चिकू, परत बोरं हेच जास्त या साईडला आपल्याला दिसेल. हे बघा या ठिकाणी ना आपल्याला ओटी वगैरेचं सामान वगैरे मिळतं. या साईडला परत बघा आपल्याला पेढे वगैरे हवे असतील, परत इथे पण ओटीचं वगैरे सामान मिळतं. म्हणजे मंदिराच्या लगभग बाजूलाच आहे सगळं ओटीचं वगैरे. काय तुम्हाला सामान घ्यायचं असेल तर इकडून तुम्हाला मिळून जाईल देवीला ओटी दाखवण्यासाठी वगैरे.
देवीची ओटी आपण आता घेतलेली आहे आणि देवीच्या दर्शनाला आपण आतमध्ये चाललेलो आहोत. त्यासोबत आपण आता देवीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर महालक्ष्मी देवी मंदिराबाबत मंदिराचे पुजारी सांगतात की प्राचीन काळी एकदा महालक्ष्मी देवी कोल्हापुरातून दर्शनासाठी गेली होती. त्यावेळी पांडव वनवास घालवत होते. आई डहाणूला पोहोचली तेव्हा खूप रात्र झाली होती. त्यावेळी तिला भीम भेटला. भीमाने भूषणाने सजलेले मातेचे सुंदर रूप पाहिले तेव्हा तो तिच्यावर मोहित झाला. त्याने आईसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्याचा हेतू स्पष्ट न दिसण्याची अट आईने घातली. तुम्ही एका रात्रीत सूर्या नदीवर धरणे बांधाल तर माझे लग्न होईल, असे देवी म्हणाली. भीमा नदीवर धरण बांधू लागला. जेव्हा आईला आपत्ती येणार आहे असे वाटले तेव्हा तिने कोंबड्याचे रूप धारण केले आणि कुकडुकू असा आवाज केला. सकाळ झाली असे भीमाला वाटले आणि त्याने आपला पराभव स्वीकारला आणि तिथून निघून गेला. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी आपल्याला फोटो काढण्यास मनाई आहे. तर हा जो मी फोटो ठेवला आहे तो इंटरनेटवरून डाउनलोड करून ठेवला आहे. महालक्ष्मीच्या मंदिरात शेतातील पहिल्या पिकापासून महालक्ष्मीची पूजा केली जाते. पितृ अमावस्येच्या दिवशी येथे आदिवासी मेळा भरतो. येथील सर्व शेतकरी आपल्या शेतात पिकवलेला भात, बाजरी, काकडी, कोबी यासह विविध प्रकारच्या भाज्या व फळे अर्पण करून मातेची पूजा करतात. शेतातील पीक आईला अर्पण केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते अशी त्यांची श्रद्धा आहे. तर आपले देवीचे दर्शन झालेले आहे. आपण आता मंदिराच्या बाहेर पडतो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो महालक्ष्मी माताबद्दल पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महालक्ष्मी गड करून आहे. या ठिकाणी सुद्धा देवीचे मंदिर आहे. ते या ठिकाणाहून 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. देवी महालक्ष्मी गडाकडून या ठिकाणी कशी प्रगट झाली हे आपण थोडंसं जाणून घेऊया. रानशेतजवळील भुसाळ डोंगरातील एका गुहेत आई बसली होती. मातेच्या दर्शनासाठी आदिवासी लोक गुहेत येऊ लागले. एक आदिवासी महिला भक्त गरोदर असतानाही आईच्या दर्शनासाठी गेली.
डोंगरावर चढत असताना तिला चक्कर आल्यासारखे वाटले. ती बेशुद्ध पडली. आईला त्याचे वाईट वाटले. आई म्हणाली, आजपासून तू वर येऊ नकोस, आता मी खाली येते आहे. आई डोंगरावरून खाली येऊन वाडवळे गावात स्थायिक झाली. तेच हे मंदिर. अशा प्रकारे देवी या ठिकाणी प्रगट झाली. तेव्हापासून या ठिकाणी सुद्धा देवीची पूजा सुरू झाली. चला, आपली माहिती संपलेली आहे. श्री महालक्ष्मी माते की जय, अंबे माते की जय, मुंबादेवी माते की जय, डहाणू देवीच्या महालक्ष्मी माते की जय.
तर मंदिरातले आपले दर्शन झालेले आणि आम्ही आता बाहेरच्या दिशेला निघालेलो आहे. तर आता चला बाहेर बाकीचं आपण बोलूया. देवीची इन्फॉर्मेशन, तुम्हाला देवीची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आता आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. बघा हॉटेल जानकी करून इथे आम्ही आता नाश्ता करणार आहोत. बायकोच्या बहिणीने चालू केला वडापाव खायला, सॉलिड भूक लागली तिला.
चप्पल खाणार ना तू? एक चप्पल हातात आहे.
हे का कशी चव? चांगली चव?
अजून मागवायचं आता.
हां, मग आवडली ना चव? तिसरा वडापाव.
खूप छान आहे, एकदम नरम नरम आहे वडापाव, मस्त गरम गरम सुद्धा आहे.
खायला या तुम्ही पण वडापाव खायला या. तिची भजी पण बघा वडापाव एकदम टेस्टी आहे, टेस्ट एक नंबर आणि खूप सॉफ्ट आहे एकदम. आणि किती रुपयाला? मिरची भजी 30 रुपयाला आहे, पण 30 रुपयाच्या हिशोबाने मस्त आहे, टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही पण या खायला. बघा आमची सोना पण वडापाव खाते. वडा कसा आहे सोना? वडा टेस्टी असं आहे, असं आहे, मस्त आहे, छान आहे. कसा आहे लवकर सांग पटापट. ए हूं करते. वडापाव सांग ना कसा आहे.
विचार करते, विचार करते.
विचार करते,
खाऊन झाला विचार कर.
सोच रही हूँ. थांबा सांगते. हा ए डोकं खात होते.
हे कसं झालंय वडा?
कसं झालं?
असं आहे, असं कर, असं काय? अच्छा
अच्छा अच्छा कर, अच्छा अच्छा अच्छा. मूड नाही. बाजूला तुम्ही गर्दी बघू शकता केवढी आहे. बाहेर वेटिंगवरती पण लोक आहेत. इथे मागे पण बघा किती बसलेत लोक. वडापाव खायला खूप गर्दी आहे आणि आम्ही अजून खातोच आहे. हे दोन दोन तीन तीन वडापाव मागून खात आहेत. हे बघा वरती माहिती भारी दिली आहे. कुठलेही असू दे तुमचे गाव, या खावा वडापाव. शरीराला एक्सरसाइज व डाएटची गरज आहे आणि आत्म्याला बटाटा वडा मिसळपावची. आत्म्याचेच ऐकावे, कारण शरीर नश्वर आहे आणि आत्मा अमर आहे. बघा भारी लिहिलंय.
आणि हे समोर बघा तुम्ही, समोर रेट बघू शकता किती रेट आहेत ते. आणि हॉटेलचं नाव आहे हॉटेल जानकी हॉटेल. हॉटेल जानकीच्या खालीच आहे बघा पेढ्यांचं दुकान आहे यांचं. तुम्हाला डिस्काउंट करून देतील थोडंफार. बघा कंदी पेढे वगैरे सगळे इथे मिळतात. आणि इकडच्या हॉटेलचा वडापाव एक नंबर होता. कसा होता वडापाव? हे वडापाव कसा होता?
मस्त होता, मस्त मस्त होता.
छान होता ना वडापाव?
हॉटेलच्या बाहेरच दुकान आहे, तुम्ही इथे प्लीज व्हिजिट करा.
हां हां. गर्दी बघा आता पुष्कळ झालेली आहे. आम्ही जरा सकाळी लवकर आलो, सकाळी लवकर आलो म्हणून जरा आम्हाला गर्दी मिळाली नाही. आता गर्दी खूप वाढत चालली आहे. आता दुपारचे वाढले 11:15. ही व्हिडिओ बनवते पापड यायचे, पापड घ्यायचे, पापड घ्यायचे करते.
मला पापड घेऊया का?
बघा कुठले पापड व्हिडिओ बनवतोय मी, ती पापड पापड घे, पापड पापड करते.
पुढे बघूया.
बघा अशा तुम्हाला गावठी भाज्या वगैरे मिळतील या साईडला, शेंगा वगैरे तिकडे बघा.
पकड जरा.
हे बघा इकडे काकी आहे त्या, तुम्हाला थोडंफार देतील करून. हे बघा भाजी वगैरे एकदम चांगली घेतील. आम्ही पण घेतली भाजी. बघा आमची सोना कशी बॅग घेऊन चालली आहे. सोन्या इथे बघ, सोन्या ए अशी बघा बॅग मिरवत चालली.
छान वाटते पण बॅग.
लहान मुलांना खेळण्यासाठी ते पाळणे पण लावलेले आहेत ते बघा.
या गाडीवर
तर घरच्या परतीच्या प्रवासाला निघालो आम्ही आणि अशा रीतीने परत ऍडजस्ट करून बसलोय सगळे. आता बाकीची माहिती आपण उतरल्यावर बोलूया. तर आजचा प्रवास आपला इकडेच संपतो आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आपल्याला टोटल इकडून जर तुम्हाला डहाणू स्टेशनला यायचं असेल, डहाणू स्टेशनला आलात की डहाणू स्टेशनला तुम्हाला वेस्टला उतरायचं आहे. वेस्टला उतरलात की सरळ सरळ चालत जायचं आहे. सरळ चालत गेलात की तुम्हाला सर्कल लागेल, सर्कलवरून लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट साईडला टाटा मॅजिक करून अशा तुम्हाला बऱ्याच गाड्या दिसतील. तिकडे तुम्हाला 50 रुपये पर सीट मिळेल, पण तुम्हाला थोडंफार ॲडजस्ट करावं लागेल बसताना. आणि दुसरी गोष्ट, बाकी एवढा काय खर्च नाही. आणि जर तुम्ही वेस्टर्न साईडला राहत असाल तर रेल्वेने येत असाल तर डहाणूला तुम्हाला उतरावं लागेल. डहाणू मेन डहाणू स्टेशन आहे, तिथूनच तुम्हाला महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी देवीचे दर्शन करता येईल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही प्रायव्हेट गाडीने सुद्धा तुमच्या येऊ शकता. जर तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्हाला पार्किंग वगैरे सगळं तिकडे अलाउड आहे, पार्किंग करायसाठी वगैरे. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असतील की प्रत्येक पार्किंगचे चार्जेस किती आहेत. चला तर ही इन्फॉर्मेशन कशी वाटली तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर
शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोण असेल या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर हा प्रवास इथेच संपतोय आपला. पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.
बाय.